बघा, आपण हॉटेलमध्ये गेलो की नाही की डिस्कस करतो की काय ऑर्डर करायचं आणि शेवटी आपण येतो पनीरवर. आणि पनीरमधली पनीर बटर मसाला ना घरात लहान मुलं असो किंवा मोठे सगळ्यांनाच फार आवडते आणि आपण ती नक्कीच ऑर्डर करतो. जर आपण हॉटेलसारखी पनीर बटर मसाला जर घरीच बनवत असू तर चला तर मग आज आपण पनीर बटर मसाला हॉटेलसारखा परफेक्ट कसा बनवायचा ते मी आज तुम्हाला सांगते. आणि बघा, रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि त्याचबरोबर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी फॉलो करायला अजिबात विसरू नका. तर चला मग पूर्वतयारी काय करायची ती तुमच्याबरोबर शेअर करते. इथे बघा, मी काजू घेतलेले आहे, दहा ते बारा काजू आहेत. आता आपल्याला ना हे काजू गरम पाण्यामध्ये ना सोक करून ठेवायचे एक पाच ते दहा मिनिटासाठी. आता या वाटीत ना आपण गरम पाणी टाकायचं. इथे मी पनीर घेतलेलं आहे, तर जवळपास एक पाव हे पनीर आहे. आता हे पनीर आपल्याला क्यूब्समध्ये व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आता हव्या त्या शेपमध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता. इथे बघू शकता, छान व्यवस्थित क्यूब्समध्ये हे पनीर मी इथे कट करून घेतलेले आहे. आता हे पनीर आपण साईडला ठेवू. चॉपर घेतलेला आहे, यामध्ये ना आपण अशा पद्धतीने मोठा मोठा कट केलेला कांदा टाकायचा आहे आणि हा कांदा आपल्याला ना छान चॉपरमध्ये अगदी बारीक असा चॉप करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता, कांदा मी अगदी बारीक असा चॉप करून घेतला आहे. आणि जर तुमच्याकडे आता चॉपर नसेल ना तर तुम्ही अशा पद्धतीने छान कांदा आपल्याला व्यवस्थित चॉप करून घ्यायचा आहे. चॉपर असेल ना तर चॉपरमध्ये बारीक करून घ्या, म्हणजे चॉपरमध्ये हा कांदा अगदी बारीक असा चॉप होतो. नसेल तर मग कट करून सुद्धा घेऊ शकता. भाजीला लागणारी सगळी पूर्वतयारी आपण इथे करून घेत आहे. तर इथे मी दोन टोमॅटो अशा पद्धतीने कट करून घेतले आणि आता हे आपण व्यवस्थित मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. मिक्सरच्या भांड्यातच आपल्याला हे सोक केलेले काजूसुद्धा टाकायचे आहे आणि आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून ना अगदी स्मूथ अशी ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे बघा, माझ्याकडे ना कोथिंबीरीच्या काड्या आहेत, तर त्या काड्यासुद्धा मी या मिक्सरच्या भांड्यात टाकते. जर तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण या कोथिंबीरीच्या काड्या टाकल्या की नाही की भाजीला एकदम मस्त चव येते, म्हणून मी इथे थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा टाकल्या आहे. आता हे सगळं मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊ आणि अगदी स्मूथ असं हे पेस्ट तयार. इथे मी खलबत्ता घेतलेला आहे, तुम्ही मिक्सरच्या भांड्यात सुद्धा हे बारीक करून घेऊ शकता, पण मी ना इथे लसूण आणि अद्रकचा तुकडा खलबत्त्यात छान बारीक करून घेते, नाहीतर तुम्ही मिक्सरमध्ये जरी फिरवलं ना तरी चालते. तर इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. इथे अद्रकचा तुकडा टाकते आणि एक चम्मच जिरे. हे सगळं आपल्याला छान ठेचून घ्यायचं आहे. अद्रक आणि लसूण छान ठेचून घेतलेले आहे. तुम्ही हे सगळं छान व्यवस्थित मिक्सरमध्ये सुद्धा फिरवू शकता, म्हणजे काम पटकन होतं. पण मी इथे ना इथे ठेचून घेतलेलं आहे. थोडंसं ना जाडसर असलं की ना याची टेस्ट खूप छान येते, म्हणून मी हे इथे ठेचून घेतलेलं आहे.
आता पॅनमध्ये आपण एक बटरची क्यूब टाकून घ्यायची आणि या बटरमध्ये ना आपल्याला हे पनीरचे क्यूब्स छान परतून घ्यायचे आहेत. तर हे सगळं बटर मी या पॅनमध्ये टाकून घेते. बटर बघा असं व्यवस्थित छान मेल्ट झालं की त्यात अगदी थोडंसं लाल तिखट टाकू आणि थोडीशी हळद. आता हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊ. आता यामध्ये टाकायचे आपल्याला हे पनीरचे क्यूब्स. तर यातले मी जे दोन तीन पनीरचे क्यूब्स आहेत ना ते साईडला ठेवते. तर त्याचं काय करायचं हे तुम्हाला मी पुढे सांगते. तर हे बाकीच्या पनीरचे क्यूब्स आपण यामध्ये टाकू. हे ना आपण हे पनीरचे क्यूब्स या बटरमध्ये ना छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त परतून घेऊया. आता पनीर बटर मसाला आहे म्हटल्यावर आपल्याला इथे बटर तर लागेलच. तर इथे छान हे पनीर बटरमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. इथे पनीरच्या क्यूब्सना मी मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलं. इथे बघू शकता छान सोनेरी रंगावर आपण हे पनीर परतून घेतलेले आहे. कढईत आपल्याला टाकायचं आहे तेल. तर मी इथे दोन पळी इतकं तेल या कढईमध्ये टाकून घेते. बटरची क्यूबसुद्धा घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. बटर आपलं छान व्यवस्थित मेल्ट झालं. यात आपण टाकायचा आता बारीक चिरलेला कांदा. कांदा मी छान अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे. हा चिरलेला कांदा आपण या तेलात छान परतून घ्यायचा आहे. कांदा इथे आपल्याला ना छान परतून घ्यायचा आहे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊ आणि मग त्यानंतर आपल्याला अद्रक लसूणची जी पेस्ट केलेली आहे ना आपण, जे आपण ठेचून घेतलेले आहेत ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता हलकासा कलर आपला कांद्याचा चेंज झाला आहे. तर आपण यावेळेस आता टाकून घेऊ यामध्ये अद्रक आणि लसूणची जी ठेचलेलं आहे ना ते आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे. ठेचलेलं अद्रक आणि लसूण, त्यात थोडेसे मी जिरेसुद्धा टाकले होते. तुम्ही जिरे नाही टाकले तरीही चालते, वरून थोडेसे जिरे टाकायचे मग फोडणीच्या वेळेस, किंवा मग अशा पद्धतीने तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकता. फ्लेवर खूप छान येतो भाजीला. आता हे सुद्धा व्यवस्थित आपण तेलात मिक्स करून छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. हा कांदा आहे ना छान परतून झाला आहे आणि त्याचबरोबर लसूण आणि अद्रकसुद्धा. इथे रंग बघा हलकासा चेंज झालेला आहे, हलकासा सोनेरी रंगावर हा कांदा परतून झाला आहे. तर यावेळी आपल्याला टाकायचे आहे काही मसाले, जे आपल्या मसाल्यांच्या डब्यामध्ये असतात ना तेच मसाले आपण यामध्ये टाकणार आहे. मसाल्यांमध्ये आपण इथे लाल तिखट, हळद, धणे जिरे पावडर आणि गरम मसाला, तर हे सगळे मसाले आपण यामध्ये टाकायचे आहे. आणि हे मसालेसुद्धा आपल्याला छान तेलात परतून घ्यायचे आहे. एक दोन तीन मिनटं आपण हे मसालेसुद्धा तेलात परतून घेऊ. इथे मी आता ना ही टोमॅटोची जी प्युरी आपण करून घेतलेली आहे ना ती प्युरी आपण यामध्ये टाकूया.
सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. व्यवस्थित मी इथे मिक्स करून घेतलं आणि हा टोमॅटो आपण एक पाच ते सहा मिनटं छान शिजवून घेऊ. जोपर्यंत छान कडेने तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये च्या काही दोन तीन क्यूब्स आपण साईडला ठेवल्या होत्या, तर त्या कशासाठी आता तुम्हाला सांगते. तर मिक्सरच्या भांड्यात ह्या क्यूब्स टाकायच्या आणि मिक्सरमध्ये फिरवून ही पेस्ट तयार करायची आणि ही तयार केलेली पेस्ट आपल्याला यामध्ये टाकायची आहे. म्हणजे आपल्या भाजीला ना अगदी क्रीमी असं टेक्स्चर येतं आणि टेस्टला पण खूप भारी लागतं. मी पनीर मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. तर यात आपण एक दोन चम्मच पाणी टाकूया, म्हणजे याची छान पेस्ट तयार होईल. तर मी ते एक दोन चम्मच पाणी टाकून मिक्सरमध्ये फिरवून आता मिक्सरमध्ये फिरवून घेतलं की नाही की मस्त या पनीरची ही पेस्ट बनवून तयार होते. आता ही पेस्ट आपल्याला ना यामध्ये टाकायची आहे. तर थोड्या वेळाने आपण ही पेस्ट यामध्ये टाकूया. भाजीला बघू शकता कडेने छान तेल सुटलं आहे, म्हणजे आपला हा जो टोमॅटो आहे ना छान व्यवस्थित परतून झाला आहे. हलकासा असं स्मॅश करून घेऊ. आपण ही पनीरची जी पेस्ट तयार केलेली आहे ना ती टाकूया. बघा ही पेस्ट ना अगदी ऑप्शनल आहे, पण मी नेहमी टाकते कारण यामुळे ना भाजीला टेक्स्चर पण छान येतं आणि भाजीची चव आहे ना ती पण खूप मस्त येते, एकदम जबरदस्त, जशी आपल्याला हॉटेलमधली मिळते ना बस तशी. तर आता तुम्हाला जर असं अशा पद्धतीने बनवायची असेल ना तर तुम्ही बनवू शकता. मी इथे छान ही दोन तीन पनीरच्या क्यूबची पेस्ट केली आहे आणि ती यामध्ये टाकून घेतली. सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ एकदा. आता बघा तुम्ही भाजीला किती छान टेक्स्चर आलेलं आहे, अगदी क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे भाजीला. तुम्हाला पनीरची पेस्ट जर टाकायची नसेल ना तर तुम्ही याऐवजी ना फ्रेश क्रीमसुद्धा टाकू शकता, पण बरेचदा असं होतं की आपल्या घरी फ्रेश क्रीम नसते. इथे आपले सगळे मसाले छान परतून झाले आहे, मस्त आपलं इथे तेलसुद्धा सुटलं आहे. तर आपण यात टाकूया ह्या पनीरच्या क्यूब्स, ज्या आपण पहिले छान बटरमध्ये फ्राय करून घेतलेले आहे, म्हणजे हलक्याशा परतून घेतलेले आहे. चवीपुरता मीठ टाकून घेऊया आणि सगळं परत एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि हे आपल्याला एक पाच ते सात मिनटं परत छान शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनटं आपण ही भाजी छान शिजवून घेतली. आता यावरून टाकूया आपण थोडीशी कोथिंबीर, थोडीशी कसुरी मेथी हातावर क्रश करायची अशा पद्धतीने आणि ही कसुरी मेथी आपण या भाजीमध्ये टाकून घ्यायची. मस्त आपला पनीर बटर मसाला झाला आहे रेडी. जसा हॉटेलमध्ये मिळतो ना सेम टेक्स्चर सेम टेस्ट आणि तेही आपण ही घरी बनवलेली आहे. तर तुम्हीसुद्धा ना मी सांगते त्या पद्धतीने हा पनीर बटर मसाला बनवून बघा. ती मस्त आणि साधी सोपी रेसिपी आहे. चमचमीत हॉटेलसारखी परफेक्ट अशी पनीर बटर मसाल्याची रेसिपी आज आपण बनवली आहे. आता तुम्हाला हा पनीर बटर मसाला कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी ना सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.